माननीय आयुक्त तथा प्रशासक, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली नऊ सप्टेंबर रोजी मंगलधाम येथे सकाळी दहा वाजता सर्व नियंत्रित अधिकारी, सर्व उपायुक्त, सर्व विभाग प्रमुख यांच्या समवेत आढावा बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीत जी आर सी, शासकीय पत्रव्यवहार तसेच मागील बैठकीच्या इतिवृत्तामधील दिलेल्या निर्देशाप्रमाणे केलेल्या अंमलबजावणीचा आढावा घेतला जाणार होता. त्याचबरोबर प्रशासकीय महासभा व स्थायी समिती सभा देखील आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबत सर्वांना सूचना देण्यात आल्या होत्या. सदर बैठकीस पृथ्वीराज चव्हाण, शहर अभियंता Nakul Jakate, system manager doctor Ravindra Tate, मुख्य स्वच्छता अधिकारी हे विहित वेळेत उपस्थित होते. तसेच श्री अमर चव्हाण, विद्युत अभियंता, श्री वैभव वाघमारे, उपअभियंता मान्यता घेऊन अनुपस्थित होते. आयुक्तांची मान्यता अथवा पूर्वकल्पना न देता वरील नमूद विभाग प्रमुख वगळून जे नियंत्रण अधिकारी, विभाग प्रमुख बैठकीस विहित वेळेत उपस्थित नव्हते, अशा अधिकारी यांना शास्ती अनु म्हणून त्यांची अर्धा दिवस किरकोळ रजा माननीय आयुक्त यांनी खर्ची टाकण्याचा आदेश दिला. यापुढे वेळेत उपस्थित राहणार नाही त्यांच्या विना नोटीस कारवाई होणार आहे, असे सूचित केले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.